बघा, कोकण मेवा हे आहे. ही गुळाची आहे ना रे, का साखरेची आहे?
बघ ना, त्याच्यात लिहिलंच नाही.
नाही, याच्यावर नाही लिहिलं ना, म्हणून विचारते. ही पिस्ता खोबरा बर्फी, ही गुलकंद आहे. मला वाटतं ही गुळाची असेल. सो या सगळ्या वड्या आहेत. हे जे आहे खाजा ना, खाजा, आल्याचा खाजा, हे
अरे मग खाजा खाजा, आल्याचा खाजा, खाजा, आल्याचा खाजा खाजा.
खाजा, हे फणसाचे चिप्स,
हम्म. पण
शेव लाडू, शेवचे हे कडक लाडू असतात. नंतर ही फणस पोळी का कुठली आहे?
हा.
फणस पोळी. आणि हे शेंगदाण्याचे लाडू. सो असं सगळं कोकणातून आणलेलं आहे. परीक्षा संपली आहे.
आणि आमची परीक्षा चालू झाली, पण मी याच्यासोबत खेळतोय. आंटी, आपने क्या बोला इन दोनों की परीक्षा संपली है, एग्जाम्स.
<laughs> परीक्षा संपली.
तो मेरे को लगा text.
Hello.
Oh nice, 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 nice.
<laughs>
Oh nice. You brought. Where are you? I'll find you. I'll find you. That I found you.
You found me.
Now it's your turn to count.
No, that's enough. No.
That's enough now. <laughs> त्याच्यावरती टर्न आला का? That's enough now. <laughs>
What should we play now?
This.
Okay.
Let's
Oh.
दुपारच्या कडक उन्हात आम्ही निघालेलो आहोत.
गॉगल आहे ना?
घेतला ग.
काल तू गाडी नव्हती नेली
काल कुठे?
बाबूला आणायला? अच्छा, बाबू डायरेक्ट आला ना.
नाही, डायरेक्ट आला तो.
आम्ही बाबूसाठी रिटर्न गिफ्ट घ्यायला आलेलो आहोत. झालं ना फायनल?
मॅडम.
ए, नको नको.
Secret secret.
7 6.
हे बघ, हे पण ऍड करायचं. किती आहे त्याच्यात?
10 पीस.
सगळं आम्ही होलसेल मार्केटमधून शॉपिंग केली.
100 रुपयाला एक कॅन्डल सांगितलं ना?
हो, म्हणजे आपण ती केक शॉपमध्ये कॅन्डल घेतो ना, ती 100 रुपयाला, 100ला दोन.
100ला दोन सांगितले त्याने.
हा, आणि इथे होलसेलमध्ये तीच कॅन्डल 40ला दोन मिळाल्या. आलेलो आहोत आजीकडे आणि इथे Return गिफ्टची पॅकिंग चालू आहे.
I did it.
घे.
आणि अशा प्रकारे झालेले आहेत पॅकिंग करून.
आमचं झालं.
आता हा ठेवून दे पेपर.
आमचं हे गिफ्ट पॅकिंग झालंय. आता आम्ही दाखवतो मम्मी काय आणलंय. हे बड्डेसाठी हे कॅप, नंतर हे बलून फुगवायसाठी ते पंप, नंतर आम्ही दोन बलूनचं पॅक आणलंय, एक नॉर्मल कलरफुल आणि एक स्माइलीवाला.
बलून.
नंतर माझ्या एज 11. नंतर आम्ही टुवी टेप आणले आणि हे मम्माने माहीत नाही कशाला सांगितलं, पण हुक आहे. नंतर हे कॅन्डल्स आहे, बड्डेसाठी नाही, घरासाठी. नंतर ते कर्टन असतात मागे, ते आणले.
बॅकड्रॉप.
बॅकड्रॉप. आणि नंतर हे जे बलून असतात ना वन वनचे, ते आणले. आणि नंतर प्लेट्स आणले जेवणासाठी. आणि नंतर हे मेकअपचा रिमूव्हल मम्माने आणले.
<laughs> Wet tissues.
मम्माचा पिशवी.
बस दोन चीज आहे, बस तीन चीज नाही आहे बड्डेसाठी, हे तीन. आणि हे सगळं बड्डेच आहे.
आणि बड्डेचा केक पण ऑर्डर झालेला आहे.
हां.
ठेवा आता.
आता थोड्या गोष्टी आहेत त्या डीमार्टला जाऊन घ्यायला लागतील.
हां.
ते ठेव.
आता
आजच सगळं कंप्लीट करायचं आहे. आत्ता नाही, जेव्हा आपण जाऊ तेव्हा.
थांब थांब, घाई नको करू.
एक्झिबिशन चालू आहे मस्त लाकडाचं खेळणी आहेत. तर आम्ही एक फ्लावर वास घेतला, तर त्याचे पॅकिंग चालू आहे. तर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते कोणता घेतला आहे ते. बाबूचा बड्डे आहे, पण बाबूचा हा फ्रेंड आहे तो बड्डेला अवेलेबल नसेल म्हणून त्याला आम्ही ॲडव्हान्समध्ये हां छोटीशी एक ट्रीट देतोय.
पार्टी देतो. Treat treat.
अरे ते रिटर्न गिफ्ट ना कुठे
ते बघ त्याच्यामध्ये.
एंडिंग में मिलता है खूप जगह रहना.
आज आज नहीं, कल कल आज है, कल है
हाँ, कल 12 बजे कॉल करूंगा.
Anay, we will miss you on birthday.
वो मस्ती सब हम मिस करेंगे बर्थडे भाई.
दे.
Happy birthday.
Thank you.
बरोबर रखेगा
चल, Happy journey,
मोस्टली तो नहीं रहते.
Thank you.
मजा करना, वॅकेशन ना.
हाँ.
We will miss you.
Thank you.
Bye.
Bye
Bye.
Bye. Babu unboxing करतोय.
आपका स्वागत है नए घर में.
नाही, ह्याला अशी फुलं नाही, मोठी फुलं लागतात.
मग कधी येणार त्याला, उद्या की आज?
उद्या, उद्या, आज नको.
उद्या.
उद्या येणार. ओके.
आणि बाबू इथे हँड रिटन इन्व्हिटेशन कार्ड्स बनवतोय त्याच्या फ्रेंड्ससाठी. चला तर मग मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करतो. आपण भेटू पुन्हा एकदा उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.